सीमेच्या पलीकडून भारतात घुसलेल्या पाकिस्तानी अतिरेक्यांनी पहलगाम येथे 26 भारतीय पर्यटकांचा बळी घेतला आणि यानंतर भारतीय लष्करानं पाकिस्तानी अतिरेक्यांच्या विरोधामध्ये लष्करी मोहीम ऑपरेशन सिंदूर नावानं चालू केली. ही ऑपरेशन सिंदूर मोहीम आणि त्या पहलगाम येथे या अतिरेक्यांनी जे भारतीय पर्यटकांचे बळी घेतले या संदर्भामध्ये देशभरामधनं कुठेही विसंवादाचा सूर दिसून येत नव्हता आणि सत्य बोलण्याचं धाडस देशामध्ये कुणीही करू शकत नव्हतं. जे प्रश्न गुप्तचर विभागाच्या माध्यमात, जे गुप्तचर विभाग आहे तो अपयशी ठरला का, भारतीय सुरक्षा यंत्रणा अपयशी ठरल्या का, ते अतिरेकी त्याच वेळी का मारले गेले नाही, किंवा तिथे एवढ्या हजारो पर्यटक येतात तर मग यांना तिथे एखादा बंदूकधारी सुद्धा तिथे का नव्हता, असे प्रश्न जे राज ठाकरे यांनी विचारले ना, ते प्रश्न, त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचं धाडस कोणाही अंधभक्तांनी अथवा भाजपच्या केंद्रीय अथवा राज्यातील नेत्यांनी या प्रश्नांची उत्तरं देण्याचं धाडस केलेलं नाही. आणि अशातच पुन्हा ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भामध्ये मनसेचे युवा नेते अमित ठाकरे यांनी सुद्धा अगदी थेट पंतप्रधानालाच पत्र लिहिलं. आणि मग आता अशी म्हणण्याची वेळ आली, बापसे बेटा सवाई, म्हणजे अमित ठाकरे तुम्ही सुद्धा. म्हणजे ज्यावेळी या देशामध्ये देशभक्तीची लाट आहे उसळवण्याचा प्रयत्न केला जातोय, देशभक्तीला उधाण आणलं जात आहे, तिरंगा यात्रा काढल्या जात आहेत आणि अशा वेळी तुम्ही ऑपरेशन सिंदूरवर प्रश्न विचारताय, हे धाडस, हे काम कोण्या येऱ्या गबाळ्याचं काम नाहीये. म्हणजे जे राज ठाकरे करतायत तेच तुम्ही करताय. म्हणजे म्हणजे आता ह्या धर्म आणि देशभक्ती हे फार निसरडे विषय आहेत. ते कधी अंगावर येतील, कधी आपण गद्दार ठरू, कधी देशद्रोही ठरू, कधी धर्मद्रोही ठरू हे सांगता येणार नाही. अशा वेळी सरकारला प्रश्न विचारणं हे फार धोक्याचं असतं. पण वेळेवरच प्रश्न विचारायचे असतात, वेळ निघून गेल्यावर प्रश्न विचारायचे नसतात, हे सुद्धा तेवढं सत्य आहे. या राज ठाकरेंचे चिरंजीव अमित ठाकरे यांनी जे पत्र पाठवलंय मोदी सरकारला, नव्हे ते थेट पंतप्रधान मोदींना, आणि त्यांनी जे काही प्रश्न मोदींना विचारले यामुळं खरोखर हे जे खरजुले अंधभक्त आता नक्कीच कोमात गेले असतील. दोनच दिवसापूर्वी या राज ठाकरेंची आणि देवेंद्र फडणवीसांची भेट झालेली आहे. म्हणजे राज ठाकरेंचं आणि फडणवीसांचं सख्य अवघ्या जगाला माहिती आहे, पण तेच राज ठाकरे आणि त्यांचेच पुत्र ते सत्य बोलण्याच्या टायमाला कोण मित्र, कोण जवळचा, कोण दूरचा असा विचार न करता देश पाहिला आणि सत्य त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं हे राज ठाकरे आणि अमित ठाकरे यांच्यासाठी सत्य महत्त्वाचं आहे असं दिसून येत आहे. कारण ते घरचं आहे का लांबचं आहे का कुठला आहे हे न बघता खरं बोलून जातात आणि ते बी खरं कसं असतं, अगदी निर्भीड परखड, कोणाची भीडभाड न ठेवणार असतं. आता हे अमित ठाकरे विचारतायत की तुम्ही जी ऑपरेशन सिंदूरमध्ये लष्करी मोहीम घेतली होती आणि त्यामध्ये तुम्ही शस्त्रसंधी केली आहे, युद्धबंदी युद्ध विराम आहे आणि याला तुम्ही विजय उत्सव कसा म्हणताय? शस्त्रसंधीला विजयाचा उत्सव म्हणता येईल का? हा प्रश्न नरेंद्र मोदींनाच विचारलाय थेट. बरं, खरं आता शस्त्रसंधीला विजयोत्सव म्हणता येईल का हा प्रश्न असंयुक्तिक तर मुळातच नाही आहे. मग त्यांनी पुन्हा नंतर एक प्रश्न विचारला अमित ठाकरेंनी की हो, पण ही कारवाई जी निर्णायक कारवाई आणखी झालेली नाही आणि मग तुम्ही विजयाचा उत्सव साजरा करताय, आनंदोत्सव साजरा करताय, हे कुठंतरी देशामध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण होत आहे. म्हणजे निर्णायक कारवाई लोकांना अपेक्षित आहे आणि तिथं तुम्ही विजय झाला म्हणून सांगताय, तर देशाच्या मनामध्ये कुठंतरी संभ्रम निर्माण होत आहे. आणि आता हे जे काही विजयोत्सव आनंदोत्सव जो साजरा करताय तो विजयोत्सव आनंदोत्सव कुठेतरी राजकीय आहे आणि तो जे 26 पर्यटक यामध्ये बळी पडलेत, भारतीय नागरिक बळी पडलेत, भारतीय सैनिक शहीद झालेत, त्यांच्या कुटुंबियांच्या आणि देशवासियांच्या मनात हा आनंदोत्सव कुठंतरी वेदना देतोय, वेदना निर्माण करतोय. म्हणून हा आनंदोत्सव तुम्ही साजरा का करताय हा प्रश्न नरेंद्र मोदींना विचारण्याचं धाडस या देशामध्ये फक्त आणि फक्त राज ठाकरे नंतर हे अमित ठाकरेच करू शकले. कारण जो आनंदोत्सव साजरा केला जातोय तो राजकीय आहे का? आणि यामध्ये निवडणुका डोळ्यासमोर ठेवून, म्हणजे पश्चिम बंगालची निवडणूक आणि बिहारची निवडणूक आणि आता ज्या काही महाराष्ट्रामध्ये पंचायत राज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत आणि त्यापूर्वी या तिरंगा यात्रा किंवा विजय उत्सव, या आनंद उत्सव साजरा करणं म्हणजे खरंच भारतामध्ये जे नुकसान झालंय, जे शहीद झालेत त्यांच्या वेदना कमी का हो, त्यांच्या कुटुंबियांना काय वाटत असेल सेनेच्या?
सैनिकांच्या कुटुंब जे काही आज जे बघतोय, विजय उत्सव साजरा करतोय आपण, शस्त्रसंधी केली आहे का? हो, शस्त्रसंधी आहे. हा विजय उत्सव होऊ शकतो का? नाही होऊ शकत. मग हे प्रश्न, या प्रश्नाचे उत्तर नरेंद्र मोदीच काय, कुणीच देणार नाही. आणि अमित ठाकरेंच्या पत्राला उत्तर मिळणारच नाही आहे. परंतु अमित ठाकरेंना देशद्रोही, धर्मद्रोही हे खरजुले अंधभक्त म्हणण्याचा धोका आहे. राज ठाकरेंना अंगावर घेतलं तर ते शिंगावर घेतात हे भाजपांना माहिती आहे, भाजपवाल्यांना सगळ्यांना माहिती आहे. आणि हे अंधभक्त सहसा नादी लागत नाहीत राज ठाकरेंच्या. पण आता अमित ठाकरेंनी सुद्धा तेच धाडस केलंय. अमित ठाकरेंच्या या जे पत्र लिहिलं त्यांनी नरेंद्र मोदींना, यामुळे ही अंधभक्त अक्षरशः कोमात गेली आहेत. ते आता काय उत्तर द्यावं आणि काय नाही द्यावं ते उत्तर देऊच शकत नाही कुणी या प्रश्नांचे, कारण सत्याचं उत्तर सत्यच असावं लागेल ना. सत्याचं उत्तर असत्य असू शकत नाही. शस्त्रसंधीला तुम्ही विजय उत्सव कसा म्हणणार? आणि एवढे सैनिक आपले शहीद झालेत, काही आपले भारतीय नागरिक मृत्युमुखी पडलेत, पर्यटकांचे बळी गेलेत आणि ही कारवाई निर्णायक झालेली नाहीये. हे सत्य आहे, संभ्रमाचं वातावरण आहे. आणि मग हे संभ्रमाचं वातावरण जे काही भाजपा आणि नरेंद्र मोदी सरकार देशामध्ये तयार करत आहे ते केवळ राजकीय प्रचाराचा भाग आहे का? का लष्करी मोहिमा या राजकीय हेतून प्रेरित नसतात, परंतु त्यांचा नंतर राजकीय लाभ घेतला जातो का? का या तशा प्रेरित असतात आणि मग त्यांचा राजकीय प्रचारासाठी लाभ घेतला जातो का? या प्रश्नाचं उत्तर काय आहे? याविषयी आपलं काय मत आहे की अमित ठाकरे, राज ठाकरे तो राज ठाकरे आणि अमित ठाकरे, अरे क्या जवाब, म्हणजे बाप से बेटा सवाई. म्हणजे ही ठाकरे शैली पुढच्या पिढीमध्ये कोणाला काय वाटतं, सत्य बोलायचं एवढंच यांना ठाऊक आहे, हे मात्र निश्चित. पण यामुळे मात्र भाजपचं म्हणजे आणि या राज्यातल्या तर कोणामध्ये कोणी उत्तर देणार प्रयत्न करणार नाही, कारण मुंबई महानगरपालिकेमध्ये पुन्हा आणखी भीती वाटते हो. खरं बोलणाऱ्याला उत्तर द्यायचं म्हणजे पुन्हा आणखी निवडणुकीमध्ये मुंबईमध्ये अडचण होऊ शकते भाजपाची. म्हणून हे अंधभक्त या राज ठाकरेंच्या, अमित ठाकरेंना उत्तर देण्याच्या फंदात पडणार नाहीत. पण बघूया त्यांना किती झोंबलंय, किती टोचलंय हे आता कळणारच आहे. याविषयी फक्त या लष्करी मोहिमांचा हे मोदी सरकार खरोखर राजकीय फायद्यासाठी वापर करतंय का, याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.